नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
Rashtrawadi काँग्रेसमध्ये विलीन होणार, शरद पवारांचं स्पष्टीकरण. लोकसभा निवडणुकीनंतर कर्नाटक सरकार कोसळणार. आणि नारायण राणेंनी घेतली गोव्याचे सीएम प्रमोद सावंत यांची भेट. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
आता पाहूया सविस्तर बातम्या. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महाराष्ट्र गोव्यात भाजपचंच वर्चस्व असेल असा विश्वासही व्यक्त केला.
नमस्कार साहेब.
काय नमस्कार साहेब.
काय भेट आज विशेष काय होता?
काय रे?
सीएम साहेबांची भेट घेतली, काय विषय?
सर, एअरपोर्टला चाललो होतो, निवडणूक संपली, जाताना भेटून जाऊ.
काय आहे?
कसं गोवा चांगला आहे.
काय चित्र आहे सिंधुदुर्गात?
सिंधुदुर्ग गोवा चांगलं चित्र आहे. आमच्या सगळ्या जागा येणार.
आणि ओव्हरऑल देशात 400चा टप्पा
देशात आमच्या म्हणजे देशात तर 400 पार आमच्या PM साहेबांनी घोषणा केली. महाराष्ट्रात आमचे 40-45 मध्ये येतील, गोव्याच्या दोन येतील, दोन्ही चांगले
48 पैकी गोव्याच्या दोन येणार.
आणि काय विशेष आणि काय विशेष होता
झालंय मतदान.
आणि काय विशेष
सर?
काय बोलणं झाले सर?
चर्चा झाली वाळूविषयी वगैरे?
काय नाही, गप्पा मारल्या आम्ही. आता काय विशेष, निवडणूक संपली.
सिंधुदुर्गाशी रिलेटेड एक वाळूचा विषय आहे.
वाळूचा विषय होता.
काय काय बोला ना,
वाळूचा एक विषय आहे की वाळू सिंधुदुर्गातनं इकडे येण्याचा एक विषय काहीतरी एक पेंडिंग होता मागे, त्याच्यावर काय चर्चा झाली?
काय नाही चर्चा, वाळू बिळू कसलीच चर्चा नाही, काय नाही, प्लीज.
MLA पण आला होता जीत आरोलकर.
Okay sir, thank you.
Priya Bapat आणि उमेश कामत यांची जोडी मराठी कलाविश्वात प्रचंड लोकप्रिय आहे. कलाविश्वात या दोघांकडे आदर्श जोडी म्हणून पाहिलं जातं. आता ही जोडी गोव्याला पोहोचली आहे. या जोडीनं गोव्यातील काही खास फोटो आपल्या सोशल मीडियावर शेअर केलाय.
सध्या प्रिया आणि उमेश आपल्या कुटुंबियांबरोबर फिरायला गेले. दोघेही कुटुंबाबरोबर गोव्यात धमाल करत असल्याचं पाहायला मिळालं. प्रिया उमेशनं इंस्टाग्राम स्टोरीवर त्यांच्या ट्रिपचे खास फोटो शेअर केले. यावेळी या जोडप्यानं कुटुंबासह मिळून प्रियाच्या वडिलांचा वाढदिवस साजरा केला. पत्नी आणि सासऱ्यांबरोबर फोटो शेअर करत उमेशनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हॅपी बर्थडे बाबा असं कॅप्शन देत उमेशनं समुद्र किनाऱ्यावरचा सुंदर फोटो शेअर केला. याशिवाय उमेश बरोबरच्या सुंदर फोटोंना प्रियानं विथ you असं कॅप्शनही दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचं कर्नाटक सरकार कोसळणार असल्याचे संकेत दिले. मुख्यमंत्री शिंदे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचं कर्नाटकातलं सरकार कोसळणार असल्याचे संकेत दिले. मुख्यमंत्री शिंदे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षाचा मेळावा झाला. यावेळी ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या सेनेत प्रवेश केला. यावेळी कार्यक्रमात उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदे यांनी काँग्रेसच्या कर्नाटक सरकारविषयी मोठं वक्तव्य केलंय. कर्नाटकात सध्या काँग्रेस नेते सिद्धरामय्या हे मुख्यमंत्री आहेत. आपण इतिहास घडवलाय, आपण करेक्ट कार्यक्रम केलाय. कर्नाटकात गेलो होतो, कर्नाटकातही लोटस ऑपरेशन सुरू आहे. लोकसभेनंतर तिथं होईल. ते म्हणाले तुमचा अनुभव कामी येईल, असं म्हणत शिंदे यांनी कर्नाटक सरकार कोसळणार असल्याचे संकेत दिले. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
राज्यातच नाही बांधवांनो, भगिनीनो, पूर्ण देशातले 25 राज्यातले लोक आज आपल्या शिवसेनेसोबत आहेत. 25 राज्यात त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्यामुळे तो सगळीकडे पसरला आहे. हा कोण आहे एकनाथ शिंदे? कर्नाटकमध्ये मी आता गेलो होतो सभेला, ते बोले आमच्याकडे पण नाथ ऑपरेशन करायचं आहे. म्हणजे नाथ ऑपरेशन म्हणजे काय? बोले तुम्ही केलं ते एकनाथ शिंदे, एकनाथ म्हणजे नाथ ऑपरेशन. कर्नाटकमध्ये पण आपल्यासारखंच काहीतरी चालू आहे. लोकसभेच्या नंतर तिकडे होईल.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील या शरद पवार यांच्या विधानावर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्या. त्यानंतर आपल्याच विधानाचं शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण दिलंय. काय म्हणाले शरद पवार, पाहूयात.
असे सरसकट असं नाही. कसं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जवळ असलेले काही पक्ष आहेत. उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकत्र काम करतात. आयडिओलॉजी गांधी नेहरूची आहे, तर जिथं आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र काम करण्याचा, हळूहळू त्याच्यामध्ये आपण अधिक एकत्रित काम करावं अशा प्रकारची भावना वाढली तर आश्चर्य नाही.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील या शरद पवार यांच्या विधानावर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्या. यावरूनच अजित पवार यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांच्यावर निशाणा साधलाय. शरद पवार साहेब असं स्टेटमेंट करतात की लोकांनी डोकं खाजवलं पाहिजे असा टोला लगावलाय. पवार साहेब असं स्टेटमेंट करतात की लोकांमध्ये संभ्रम झाला पाहिजे, लोकांनी डोकं खाजवायला सुरुवात केली पाहिजे, हा कोणता नवा डाव टाकलाय असं म्हटलं पाहिजे. अजून अनेक टप्प्यातील मतदान व्हायचंय. बारामतीचं मतदान झालं, दुसऱ्याच दिवशी काँग्रेससोबत जाण्याबाबत शक्यता असल्याचं विधान केलं. मात्र आधी सोनिया गांधी परकी असल्याची भूमिका घेत काँग्रेसपासून लांब गेले. आता त्यांना काँग्रेस का चांगली वाटायला लागली हे कळायला मार्ग नाही असं अजित पवार म्हणाले. उद्धव ठाकरे सोबत येतील असंही त्यांनी सांगितलं. मात्र 2.5 वर्ष मी उद्धवजींसोबत उद्धव ठाकरे यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणार नाही. त्यांची भूमिका वेगळी आहे. कोणी समजून सांगितलं तरी ते ऐकणार नाही. मी त्यांच्यासोबत काम केलं असल्यानं त्यांचा स्वभाव जवळून पाहण्याची संधी मिळाली. आमच्यात वाद वगैरे नव्हता असंही अजित पवार यावेळी म्हणाले.
साहेबांचे स्टेटमेंट मी पहिल्यापासून मी फार जवळनं काम करणारा कार्यकर्ता आहे. फार जवळनं सगळ्या गोष्टी मी साहेबांच्या संबंधात मध्ये पाहिलेल्या आहेत. साहेबांना ज्यावेळेस असं काही करायचं असतं त्यावेळेस साहेब सांगतात की मी हे माझ्या पद्धतीनं मला जे वाटलं ते मी केलं, परंतु आता माझी भूमिका ही आहे. त्यांनी काय भूमिका घ्यावी आणि काय बोलावं, कधी कधी एक संभ्रमावस्था निर्माण करण्याच्या करता पण अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात. त्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर आता उद्धवजींचा पण त्यांनी उल्लेख केला. मला नाही वाटत उद्धवजी त्यांचा पक्ष कधी काँग्रेसच्या मध्ये विलीन करतील. मी जे उद्धवजींना गेले 2.5 वर्ष जवळनं पाहिलेले उपमुख्यमंत्री म्हणून, त्यांची ते मुख्यमंत्री होते, मला तिथं काम करण्याची संधी मिळायची आणि मी त्यांना जे अनुभवलं, जो त्यांचा स्वभाव मी पारखला आहे किंवा एकंदरीत त्यांचे कामाची पद्धत वगैरे ते बघता उद्धवजी असा काही निर्णय घेतील पक्ष विलीन करण्याचा, पक्ष विलीन करण्याचा तुम्ही म्हणताय, असं काही करतील असं मला अजिबात वाटत नाही.
नमस्कार, मी भरत केसरकर, कोकणसाद live मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. निवडणुकीचा धुराळा खरं काल मतदान झाल्यानंतर कुठेतरी खाली बसलाय. सगळीकडे शांततामय वातावरण आहे. आता लक्ष लागलंय ते 4 जूनच्या निकालाकडे, परंतु राणे विरुद्ध राऊत यांच्या लढतीकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं. याचं कारण आहे केंद्रीय मंत्री नारायण राणे रिंगणात आहेत आणि 2 वेळा 2 टर्म खासदार असलेले विनायक राऊतांना पराभव करण्याचा त्यांनी विडा उचललेला होता. राणेंचे कार्यकर्ते मैदानात उतरलेले होते. राणेंच्या अनेक शिलेदारांनी मैदान गाजवलं आणि राणेंनी या शिलेदारांना उतरवताना भाजप प्रदेश युवा मोर्चाचे उपाध्यक्ष असलेले राणेंचे खास शिलेदार विशाल परब हे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात ठाण मांडून होते. कशा पद्धतीने त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली, त्यांना काय विश्वास वाटतो, कार्यकर्त्यांची फळी कशी बांधली, त्यासोबत चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत विशाल परब आहे. विशालजी, खूप खूप स्वागत आहे कोकणसाद live मध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, खरं तर काल मतदान संपलंय, कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
सर्वप्रथम मी नमस्कार म्हणतोय माझ्या सगळ्या तमाम भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते, महायुतीचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमचे सगळे आमदार, खासदार, जेवढ्या लोकांनी, जेवढ्या मंडळींनी, आमच्या तळागाळातील पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सन्माननीय नारायणराव राणे साहेब आणि भारतीय जनता पक्ष, नरेंद्रभाई मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सन्माननीय आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब, अशा या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी जे काय तळमळून या तळपत्या उन्हामध्ये 45-42 डिग्री या वातावरणामध्ये जे काय कार्य केलं, जे काय घाम गळाला, याच्यासाठी सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करतोय. कारण अशा प्रकारचं या तळपत्या उन्हामध्ये कार्यक्रम घेणे, मोर्चा बांधणी करणे, सगळं नियोजन करणं हे प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याने कार्य भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कार्य केलं त्यांना माझा सॅल्यूट आहे, सलाम आहे आणि नमस्कार आहे. त्यामुळे
काय सांगाल, वातावरण तप्त होतं, उष्णता होती, परंतु तुम्ही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला तिन्ही ठिकाणी जोमाने काम केलं. कसं होतं काम आणि कार्यकर्त्यांचे साथ कसे लागले?
मी फक्त एकाच विधानसभेवर बोलणार नाही. माझं तर मत असं आहे की संपूर्ण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये वातावरण सुंदर होतं, चांगलं होतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत एकही वेगळी घटना कुठली घडलेली नाही. आजपर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात चांगला प्रसंग, चांगलं वातावरण या लोकसभेच्या निमित्ताने पाहू शकलो आपण सर्वजण.
या निवडणुकीमध्ये पहिली निवडणूक अशी आहे की जिथे एकही गुन्हा दाखल नाही, एकही मारामारीची केसेस दाखल नाही, आरोप प्रत्यारोप झाले, परंतु अतिशय शांततेमध्ये झालेलं जिल्ह्यातलं पहिलं हे निवडणूक होती. कसं बघता याकडे?
निवडणूक आयोगाचे प्रमुख सन्माननीय रत्नागिरीचे कलेक्टर साहेब यांच्याशी पण आज माझं बोलणं झालं की त्यांचं असंच मत आहे की अशा प्रकारचं इलेक्शन पुन्हा होणं गरजेचं आहे. म्हणजे भविष्यातील जी इलेक्शन आहे ती अशी शांततेतच व्हावी, कारण कालचं जे काय इलेक्शन झालं हे खूप वातावरण एकदम शांततामय झालं आणि सगळ्या जेवढे गव्हर्नमेंटचे अधिकारी म्हणा, पोलीस SP साहेब म्हणा, सगळ्यांनी चांगलं वातावरण करण्यासाठी प्रयत्न केले. विशेष करून लोकप्रतिनिधी सर्व संपूर्ण म्हणजे शांततेत वातावरण ठेवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले.
प्रचाराच्या मुद्द्यांना तुम्ही हात घातले, मग इथला पाणी प्रश्न असेल, विकासाचे मुद्दे असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, सी वर्ल्ड प्रकल्प असेल, लोकांच्या काय अपेक्षा होत्या आणि लोकांमधून उत्स्फूर्तपणे काय येत होतं?
लोकांचा विषय हा स्थानिक, हा लोकसभेचा विषय स्थानिक नसून तो देशाचा विषय आहे. म्हणजे नरेंद्रभाई मोदी साहेब किंवा अमितजी शाह साहेब देशाच्या जम्मू काश्मीर बद्दल काय कुठला निर्णय घेतील, उत्तराखंड बद्दल कोणता निर्णय घेतील, सीमारेषेबद्दल कोणता निर्णय घेतील, हे मोठे प्रश्न जे असतात हे लोकसभेत घेतले जातात. आणि या लोकसभेच्या प्रश्नासाठी इथला जो स्थानिक जो उमेदवार आहे निवडून जाणार तो इकडचे स्थानिक मोठे प्रश्न आहेत. समजा मोठे डॅम असतील, आपला समजा बेळगाव सिंधुदुर्ग जो बाउंड्रीचा विषय असेल, असे चांगले मोठे मोठे विषय घेण्यासाठी उमेदवार त्या पद्धतीचा पाहिजे. त्यामुळे वातावरण त्या पद्धतीचं तयार झालेलं होतं. हे राष्ट्रीय वातावरण होतं.
तुम्ही जॉब फेअर घेतलेला होता 11-12 जानेवारीला. अनेक युवकांनी, जवळजवळ 10,000 पेक्षा जास्त युवकांनी यात सहभाग घेतलेला होता. याचा काय तुम्हाला या निवडणुकीमध्ये फायदा होऊ शकतो का? काय वाटतं?
हो, नक्कीच. आम्ही 18,000 नोंदणी केलेली होती त्यावेळी आणि 18,000 पैकी 10,000 ते 12,000 मुलांना आम्ही रोजगार देऊ शकलो. म्हणजे त्या सगळ्या फळीतील मुलांचा आणि त्यांच्या आई वडिलांचा आम्हाला आशीर्वाद होता आणि पुढे सुद्धा आम्हाला या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल आणि हे काम आम्ही तिथपर्यंतच सीमित ठेवलं नाही, पुढे सुद्धा हे चालू राहील.
22 जानेवारीला राम मंदिराचा प्रश्न सुटला, त्याचं उद्घाटन झालं आणि कुठेतरी मोदींनी जे स्वप्न साकारलेलं होतं सत्यात उतरलं राम मंदिराच्या रूपाने. याचा या निवडणुकीमध्ये फायदा होऊ शकतो, काय वाटतं एकंदरीत?
सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांनी जेवढे प्रश्न आजपर्यंत लोकसभेमध्ये चांगले मांडले, त्यापैकी राम मंदिर म्हणा, जम्मू काश्मीर म्हणा, त्याच्यानंतर अनेक असे, म्हणजे मला वाटतं ते मोजू शकत नाही एवढे त्यांनी प्रश्न आजपर्यंत आणि त्यांची उत्तरं ही तयार केली. हे आमच्यासारख्या तरुण युवक म्हणा किंवा सर्वसामान्य जनतेसाठी खूप चांगले वातावरण तयार झालं त्यामुळे.
नारायणराव राणे असेल, त्यांनी 34 वर्षामध्ये कोकणासाठी ते सातत्याने झटले. मग तो चिपीचा प्रश्न असेल, सी वर्ल्ड असेल, इथल्या महामार्गाचा प्रश्न असेल, मोपा एअरपोर्टसाठी, कारण ते केंद्रामध्ये आहे. याशिवाय अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. टाळांबासाठी ते प्रयत्नशील आहे, अंजिवडा घाट फोडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे जे 34 वर्षाचं काम राण्यांचं होतं, ह्याला जनतेने लोकांनी कसा प्रतिसाद दिलाय?
नाही, दोन गोष्टी आहेत. राणे साहेब होते म्हणून या कोकणाचं नाव चांगलं झालं. आज सन्माननीय पालकमंत्री साहेब त्यांच्या जोडीला मिळाले. आज एवढी मोठी चांगली लोक एकत्र झाल्यामुळे या सिंधुदुर्गाचा कायापालट होण्यासाठी, कॅलिफोर्निया होण्यासाठी खूप मोठा परिणाम भविष्यातील अजून 10-20 वर्षाने या कोकणचा गोवाच नाही तर एक टुरिझम प्लेस म्हणून देशातलं पाहिलं जाईल आणि त्याच्यासाठी मी स्वतः त्या गोष्टीसाठी प्राधान्य देईन.
भाजप युवा मोर्चा, युवकांना संघटित करण्याचं तुम्ही काम केलं, युवक कसे तुमच्यासोबत होते आणि युवकांची फळी जी एकवटली होती ते म्हणजे नवीन मतदार असतील, नवीन युवतींचं मतदान असेल, युवकांचं मतदान असेल, हे कसं एकवटण्याचा तुम्ही प्रयत्न केला, काय सांगाल?
बघा, नवयुवक म्हणजे जे तारुण्यात आलेले, आत्ता जस्ट त्यांचं मतदान आलेलं, मतदानामध्ये नवखे असणारे असे युवक आज माझ्याकडे एक चांगल्या भावनेने पाहत आहेत की आपण काहीतरी आपलं नेतृत्व करणारा व्यक्ती कोणतरी आहे, युवकांचं नेतृत्व कोणतरी करतोय, आपले प्रश्न मांडतोय. त्यापैकी मी आहे आणि मला एक समाधान वाटतं की कालच्या इलेक्शनमध्ये तरुण युवकांनीच खरोखर वेगळं आगळं वातावरण तयार केलं. ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणी 100-200 100-200 बूथवर कार्यकर्ते युवकच असायचे मॅक्झिमम.
मग मतदान संपलंय काल 6ला, खरं तर आज 8 तारीख आहे, अजून एक बरोबर एक महिना आहे, 4 जूनला निकाल लागेल. आणि अशा वेळी सिंधुदुर्गातले पाणी टंचाईचे प्रश्न असतील किंवा विकासाच्या दृष्टीने महत्वाचे प्रश्न असतील, एक युवा उद्योजक आणि युवा भाजपचे नेते म्हणून काय प्रयत्न असणार आहेत तुमचे सोडवण्यासाठी?
एक 15-20 दिवस राहिलेत पावसासाठी, परंतु पाण्याचा मोठा प्रश्न अनेक ठिकाणी उद्भवत असतो. म्हणजे ज्या ठिकाणी समुद्र आहे त्या ठिकाणी सुद्धा पाण्याचा प्रश्न उद्भवतो, ते नॅचरली आहे, म्हणजे ते कोणी काय घडवलेलं नाही. अशा ठिकाणी युवा मोर्चा म्हणून आम्ही कायम कायम आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. सन्माननीय राणेसाहेब म्हणा, पालकमंत्री साहेब यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही ते कार्य चालू ठेवणार आहोत.
विशालजी, ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही पिंजून काढलं सगळं, कुठच्या कुठच्या भागामध्ये गेला आणि लोकांच्या मनामध्ये काय मागणी आहे लोकांची, हे काय तुम्हाला जाणवलं का असं?
लोक जे करायचं ते योग्य दिशेने लोक चालतायत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसं आमचं भारतीय जनता पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष म्हणा, सन्माननीय पालकमंत्री साहेब, राणे साहेब, या सगळ्यांच्या आशीर्वादाने जे निर्णय आमच्या भविष्यातील मंडळी देतील तो आम्ही स्वीकारणार आहे.
आता यानंतर जेव्हा 4 जूनला निकाल लागेल, यानंतर वेध लागले असतील ते ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर मधले होऊ घातलेले विधानसभा, यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे. काय वाटतं या 6 महिन्यामध्ये काम करण्याची कशी संधी आहे आणि भाजपला आणि महायुतीला लोक कसा प्रतिसाद देतील, काय वाटतं?
नाही, 6 महिन्याचा विषय नाही आहे किंवा पुढील येणारे इलेक्शन नाही, तर आयुष्यभर आपण ज्यांच्यामुळे आपलं नाव होतंय, ज्या लोकांमुळे आपलं देशभर नाव होतं, राज्यात नाव होतं, त्या लोकांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आपण कायमस्वरूपी कार्यरत राहू. मी गेले 20 वर्ष कार्यरत आहे, 20 वर्ष काम करतोय, प्रामाणिक करतोय. काय आम्ही मार्केटमध्ये आणि समाजात सांगत नाही की मी ह्याला मदत केली त्याला, आम्ही ज्याला ज्याला अडचण असते त्या त्यावेळी आम्ही त्यांच्या मदतीला धावतो.
उकडं ऊन होतं, उद्योजक पण तुम्ही आहात, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असला, कसा असायचा दिवसाचा कार्यक्रम आणि कसं तुम्ही तुमच्या व्यवसायाकडे यावेळी पण लक्ष द्यायचा पक्षाचं काम करून?
स्थानिक इलेक्शन लोकसभेचं लागल्यानंतर बिझनेस हा 2 मिनिटं बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन लोकांचे जे काय प्रश्न किंवा गेल्या 10 वर्षात मोदी साहेबांनी जे काय कार्य केले ते लोकांपर्यंत मांडणं हे आपलं एक कर्तव्य आहे आणि ते आपण केलंय.
एक शेवटचे दोन प्रश्न. एकंदर हा प्रचार करताना काय वाटलं की मोदीने जे काम केलेलं आहे किंवा 10 वर्षामध्ये जे सरकार आहे केंद्रातलं, याचा फायदा लोकांना कसा झालाय? कारण लोकांनी बऱ्याच वेळा जाणवलं होतं की मोदीने आम्हाला रेशन धान्य दिलं त्यामुळे आम्ही मोदींना मत देणार, तर मोदींनी हा प्रश्न सोडवला. असे कोणते प्रश्न तुम्हाला दिसले समाजामध्ये फिरताना?
मोदी साहेबांनी सर्व म्हणजे जे सिलेंडर, गॅस सिलेंडर असेल किंवा सर्वसामान्य जनतेतील रेशनचं असेल, हे छोटे छोटे गोष्टी मोदी साहेबांनी आज थोडं परिवर्तन आणलं. पूर्वी आपण पैशाच्या स्वरूपात देवाणघेवाण करायचो, आता पेटीएम बीटीएम ह्या अनेक गोष्टी मोदी साहेबांवर मार्फत आल्या. ह्या अनेक म्हणजे आपण बोलू शकत नाही एवढं चांगलं वातावरण मोदी साहेबांमुळे सगळीकडे तयार झालं.
आता रिलॅक्स असणार, कारण विश्रांती घेणार आहात का 1-2 दिवस विश्रांती घेऊन पुन्हा मैदानात उतरणार आहात?
नाही, मी महाराष्ट्राचा प्रदेशचा उपाध्यक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये अजूनही 2 टप्प्याचं इलेक्शन शिल्लक आहे. माझे मित्र पुण्यामध्ये उभे आहेत. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी आमचे मित्रमंडळी अजून लोकसभेच्या रणांगणामध्ये आहेत. 1-2 दिवस सोडून आम्ही त्यांच्या प्रचारासाठी राज्यभर आम्ही दौरा करणार.
जे टोटल मतदान झालं, राणे साहेबांशी, निलेश राणे असतील, नितेश राणे असतील किंवा अन्य रवींद्र चव्हाण यांच्याशी तुमची रात्री बातचीत झाली काय? टक्केवारी कसं झालंय, कसा सपोर्ट मिळाला, काय बातचीत झाली?
सन्माननीय नारायणराव राणे साहेब आणि आमचे जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं वारंवार आमच्याशी संपर्क होता आणि संपूर्ण या मतदारसंघातील काय वातावरण आहे, लोकांच्या कोणत्या समस्या सोडवल्यानंतर लोक आपल्या पाठीशी आहेत की नाही, कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टीची देवाणघेवाण आमचे आचार विचार चालू होते.
एक शेवटचा प्रश्न, 3 तारीखला 13 तारीखला महाराष्ट्रातील उर्वरित जागांसाठी मतदान होत आहे आणि 20 तारीखला मुंबई आणि ठाणे या जागांसाठी मतदान होत आहे. काय असेल देशाचा मूड? 48 जागा महाराष्ट्रात आहेत, किती खासदार निवडून येतील? अबकी बार 400 पारचा नारा मोदींना लागला, काय स्थिती असेल आणि नारायण राणेंच्या मताधिक्य किती असेल, काय वाटतं आपल्याला?
राणे साहेबांचं चांगलंच मताधिक्य असेल, नक्कीच राणेसाहेब निवडून येतील. आता आम्ही किती आकडे जरी सांगितलं तरी मतदानात आणि मतदानातनं लोकांनी दाखवून द्यायचं आणि लोक दाखवत आहेत. त्यामुळे राणे साहेबांचं वातावरण पहिल्या दिवसापर्यंत चांगलं होतं, आजही शेवटपर्यंत चांगलं होतं. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्ष आणि 400 पारचा नारा पूर्ण होईल.
समाधानी आहात एकंदर कामकाजाबद्दल?
नक्कीच 100% समाधानी आहे. लोकांचे प्रश्न, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यात आपणाला खूप आनंद आहे.
जनतेचे कसे आभार मानणार आहात?
जनतेचे आभार आम्ही मानण्या एवढे आम्ही मोठे नाहीत किंवा जनतेचे आभार मानणं हे खूप कठीण आहे, कारण या तळागाळातील लोकांनी काल मी स्वतः पाहिलंय, ज्यांना चालायला येत नव्हतं, अंध अपंग लोक सुद्धा त्या मतदानामध्ये होते. या सगळ्यांना आमचा सलाम.
धन्यवाद विशालजी. हे होते विशाल परब आपल्यासोबत. भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्षपद सांभाळताना त्यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ संपूर्ण जिल्ह्यात त्यांनी एक चांगला प्रचाराचा धडाका लावला. या भागामध्ये चांगले पक्षप्रवेश घेतले. याशिवाय सर्वसामान्य लोकांपर्यंत जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे निश्चितच त्यांनी जे काम केलंय ते त्याचं आपल्याला फळ मिळेल असं त्यांनी दावा केलेला आहे. राणेंचे सच्चे शिलेदार, रवींद्र चव्हाण यांचे सच्चे शिलेदार, निलेश राणे यांचे कट्टर समर्थक आणि राणे कुटुंबियाशी नाळ जुळलेलं एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा परिचय आहे. त्यामुळे निश्चितच कशा पद्धतीने प्रचार केला, एक दोन दिवसच रिलॅक्स राहिल्यानंतर पुन्हा ते समाजासाठी किंवा समाजकार्यासाठी, पक्षकार्यासाठी मैदानात उतरणार आहेत. कारण अजूनही मुंबई पुण्याच्या असं ठाण्याच्या लढतीकडे लक्ष लागलंय. त्यामुळे जिथे जिथे त्यांचे मित्रपरिवार आहेत तिथे पण ते प्रचारासाठी जातील. त्यामुळे निश्चितच कशा पद्धतीने त्यांनी काम केलं हे सांगताना त्यांनी स्पष्ट केले की नारायण राणे हे 3 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील असं त्यांनी दावा केलाय. त्यामुळे विशाल परबांच्या ह्या विधानाकडे प्रत्यक्षात त्यांना कसा प्रतिसाद मिळतो आणि 4 जूनला त्यांनी केलेल्या कामाचं कसं फळ मिळतं हे पाहणं आपल्याला 4 जूनपर्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. मी इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा फक्त कोकणचं नंबर 1 चॅनल kokansad live. धन्यवाद.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
Rashtrawadi काँग्रेसमध्ये विलीन होणार, शरद पवारांचं स्पष्टीकरण. लोकसभा निवडणुकीनंतर कर्नाटक सरकार कोसळणार. आणि नारायण राणेंनी घेतली गोव्याचे सीएम प्रमोद सावंत यांची भेट. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. धन्यवाद.